नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेमार्फत सरळसेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की लिपिक पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी संधी होती ती झालेली आहे. आता नवीन पुन्हा एकदा लिपिकच्या ज्या 1800 प्लस जागा होत्या त्यासाठी जाहिरात प्रसिद्ध होऊन नवीन अर्ज सुरुवात होणार आहे. मात्र त्या अगोदरच एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये निरीक्षकचं पद सरळसेवा भरती अंतर्गत या ठिकाणी भरलं जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला 29,200 ते 92,300चा पे स्केल मिळत आहे. गट क मधील हे पद आहे, ज्यासाठी जी शॉर्ट Notification प्रसिद्ध झालेली आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खाते यांच्यामार्फत त्यांनी म्हणलेलं आहे की पे मॅट्रिक्स M17 मधल्या 29,200 92,300 या पे स्केलवर या ठिकाणी निरीक्षक पदासाठी 178 रिक्त पदे सरळसेवेने भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहेत. So total number of vacancy जे आहे ते 178 या ठिकाणी भरले जाणार आहेत, ज्यामध्ये पद भरलं जाणार आहे ते निरीक्षकचं किंवा सुपरवायझरचं या ठिकाणी राहणार आहे. सरळसेवा भरती अंतर्गत ही भरती या ठिकाणी होत आहे. पुढे आपण बघूया काय म्हटलं आहे त्यांनी. तर बघा, मुंबई महानगरपालिकेच्या प्रोस्पेक्टवर अर्थात तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर ही जाहिरात डिटेलमध्ये लवकरच प्रसिद्ध होणार आहे, ज्यामध्ये 20/9/2024 ते 19/10/2024 या कालावधीदरम्यान तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज यासाठी करायचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, ऑनलाईन अर्ज काढल्यानंतर तुमच्याकडे त्या ठिकाणी पदाचे नाव जे असणार आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करणार आहे ते आहे निरीक्षकचं, ज्यासाठी वेतन श्रेणी सुधारित M17चा पे स्केल तुम्हाला मिळत आहे 29,200 ते 92,300चा. भरावयाच्या रिक्त पदांची संख्या टोटल 178 जागा आहेत आणि गट क मधलं हे पद आहे ज्यासाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. संकेतस्थळावर जी जाहिरात असणार आहे त्यानुसार सदर पदासाठी विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी करायचा आहे, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. ही जी आहे मित्रांनो शॉर्ट Notification आहे जे आपण या ठिकाणी पाहत आहोत. लवकरच याबाबतची डिटेलमध्ये अवेलेबल Notification, ज्यामध्ये आपण आणखीन एक व्हिडिओ मार्फत त्याची माहिती घेऊ. आणखीन जी माहिती आपल्याला सध्या अवेलेबल आहे त्यामध्ये मित्रांनो पदांचे विश्लेषण या ठिकाणी अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल ज्या 178 जागा आहेत त्यामध्ये खुल्या गटासाठी 87 जागा आहेत, अधोगसाठी 18 जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय 18 जागा आहेत, इतर मागासवर्गीय 32, विमाप्रसाठी कोणतीही जागा रिझर्व्ह नाही आहे. त्यानंतर विजा अ साठी 3, भज ब साठी 4, भज क साठी 2, तर भज ड साठी कोणतीही जागा रिझर्व्ह नाही आहे. या व्यतिरिक्त अजासाठी 3 आणि अजसाठी 3 जागा आहेत असं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन पदवीधर या सर्वांसाठी ज्या किंवा अनाथांसाठी आणि दिव्यांगांसाठी ज्या जागा रिझर्व्ह आहेत त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. डिटेलमध्ये त्यांनी ऑलरेडी या ठिकाणी मेन्शन केलेले आहे. नंबर ऑफ वॅकन्सी ज्या आहेत त्या 178 आहेत, चांगल्या आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. सिलेबस जवळपास मित्रांनो सेमच राहणार आहे, जे लिपिक पदासाठी जो आपल्याला पाहायला मिळत आहे तशाच प्रकारचा थोडाफार राहील. अर्थात डिटेलमध्ये ज्यावेळी Notification प्रसिद्ध होईल त्यावेळी याबाबतची आपल्याला अधिक माहिती अवेलेबल होईल. ज्यामध्ये आपण आणखीनही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे या पदासाठी, ऑनलाईन Application कशा प्रकारे करायचे आहे आणि त्याचबरोबर याची रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे याबाबतची माहिती देईन. सध्या शॉर्ट इन्फॉर्मेशन जी काय प्रसिद्ध झालेली होती त्याबाबतचा व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. डिटेलमध्ये लवकरच याबाबतचा सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येईन. धन्यवाद.